चॅप्टर 2 जो आहे आपला सजीवांतील जीवन प्रक्रिया, त्याच्यातला आज लेक्चर क्रमांक 2 आहे आणि प्रत्येकाने हा लेक्चर शेवटपर्यंत पाहायचा आहे, मध्ये सोडायचा नाही. आजचा लेक्चर आपण थोडासा स्पेशली आपल्या मत काही सांगण्याऐवजी पुस्तक जे सांगते तेवढं आज आपला कंप्लीट करून घ्यायचं आणि उद्यापासून आपला टॉपिक व्यवस्थितरित्या चालू होईल. अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण या 7 प्रश्नांची उत्तरं पाहिली होती जे आपण पाठीमागच्या वर्षी शिकलो होतो. ते जर लक्षात राहिलं नसेल तर त्याला काय करायचं, डबल लेक्चर बघायचं, म्हणजे काय होईल, ते डबल लक्षात येईल. ते प्रश्न पण आपल्या फायद्याचे येतात, आपल्या रोजच्या जीवनामध्ये उपयोग पडणाऱ्या ज्या गोष्टी आता त्याच आपण त्याच्यामध्ये शिकलो. आणि अन्न पदार्थ म्हणजे काय असतं, पोषक तत्वे काय असतात, संतुलित आहार काय असतो, त्याच्यानंतर आपण स्नायूचं कार्य पाहिलं शरीरामध्ये काय असतं, पाचक रस आणि पचन संस्थेमध्ये पाचक रसाचं महत्व काय हे आपण पाहिलं होतं डिटेलमध्ये. मानवी शरीरात तयार होणारे टाकाऊ पदार्थ ते शरीराबाहेर टाकण्याची जी पद्धत आहे ती आपण पाहिली होती, कशा प्रकारे टाकले जाऊ शकतात आणि त्यासाठी कोणती संस्था कार्य करते हे पण आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं. त्याच्यानंतर पाहिलं होतं ऊर्जा निर्मिती आणि रक्ताभिसरण संस्था यांच्यामध्ये काय संबंध असतो, हे दोन्ही मिळून काम कसं करतात हे आपण पाहिलं. ऊर्जेची निर्मिती होती कशी हे आपण पाहिलं होतं शरीरामध्ये, आणि मानवी शरीरांतर्गत चालणारे कार्य कसं नियंत्रित होतं आणि किती प्रकारे होतं हे पण आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं. आता आपला आज पाहायचंय सजीव आणि सजीवाची जीवन प्रक्रिया, म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये काय सांगितलंय, लिव्हिंग ऑर्गॅनिझम, याचा अर्थ काय होतो, सजीव, बरोबर आहे. एक एक शब्द तेवढा शिकत चालायचा इंग्लिशमध्ये. लिव्हिंग ऑर्गॅनिझम म्हणजे सजीव आणि पुढे दिलंय लाईफ प्रोसेसेस म्हणजे त्यांच्या जीवनाची प्रक्रिया. आपण कुठल्याही गोष्टीची एखादी प्रोसेस पाहतो, प्रोसेसचा अर्थ होतो प्रक्रिया. आता ह्याच्यामध्ये आपला काय सांगितलंय, मानवी शरीरात अनेक प्रकारच्या संस्था, मानवी शरीरामध्ये म्हणजे आपल्या शरीरामध्ये, माणसाच्या शरीरामध्ये अनेक प्रकारच्या संस्था कार्य करतात. जसं आपण पचन संस्था एक पाहिली, बरोबर आहे. त्याच्यानंतर तशाच अनेक संस्था काम करतात. कोणत्या? उत्सर्जन संस्था असते, नियंत्रण संस्था असते, पचन संस्था असते, श्वसन संस्था असते, रक्ताभिसरण संस्था असते. याचा थोडं थोडं आपण पाठीमागं शिकलेलो आहे आणि त्याचं डिटेलिंग मध्ये आपला पुढे शिकायचंय. फक्त आपण जीवन प्रक्रिया चालते कशी हे आज पाहायचंय. आता जिथं हाय या जागेला जर डिटेलिंग मध्ये पाहायला गेलो तर आपला टाइम मग पुरणार नाही, बरोबर आहे का नाही? जसं आपल्या पुस्तक टप्प्याटप्प्याने गेले त्याच्यानुसार आपण पण जाऊ. ह्या ज्या संस्था आहेत मानवी शरीराच्या आतमध्ये म्हणजे माणसाच्या शरीराच्या आतल्या कार्य करणाऱ्या वेगवेगळ्या संस्था आहेत, त्या काय करतात, शरीराच्या अंतर्गत तसेच बाह्य अवयव आपले कार्य स्वतंत्रपणे परंतु सर्वांच्या समन्वयातून करत असतात या संस्थाच्या मदतीने.
आपल्या शरीराचं बाह्य कार्य आणि आत होणारं कार्य. बाह्य कार्य आपण कोणतं करतो? आपलं शरीर मी समजा तुम्हाला आता सध्या शिकवतोय, बरोबर आहे. पण हे करत असताना माझं शरीर फक्त शिकवतच नाही, माझ्या शरीरामध्ये रक्ताभिसरण संस्था प्रत्येक भागाला रक्त पोहोचवते, बरोबर आहे. तसं जर झालं नाही तर मी बोलू शकणार नाही. एक संस्था मला एनर्जी देण्याचं काम करते, ऊर्जा देण्याचं काम करते. एक संस्था मी जे खाल्लेलं असेल सकाळी ते आता सध्या पचन व्हायचं काम चालू असेल, बाह्य काम माझं चालूच आहे, लेक्चर देणं, तुम्हाला शिकवणं, बरोबर आहे का नाही? पण मी जे सकाळी काहीतरी खाल्लं असेल किंवा चहा वगैरे घेतला असेल, ती एक संस्था आतमध्ये काम करत असेल का नाही? रक्ताभिसरण संस्था काम करत असेल का नाही? का ती म्हणून तुमचा लेक्चर होईपर्यंत मी थांबते, ती जर थांबली तर मग लेक्चर पण कायमचं थांबून जाईल, बरोबर आहे का नाही? त्या वेगवेगळ्या संस्था अविरतपणे म्हणजे सारखं आपल्या शरीरामध्ये काम करत असतात, कंटिन्युअसली. आपण झोपलेलो असलो तरी पण काही संस्था कार्य करत असतात, आपण कुठलंही काम करत असलो तरी पण आपल्या शरीरातल्या संस्थांचं त्यांचं त्यांचं काम कंटिन्युअसली चालू असतं, ते बंद होत नाही. म्हणजेच काय, अविरतपणे कार्य करत असतात असं त्यासाठी लिहिलं. अविरतपणे म्हणजे न थांबता कंटिन्यू काम करतात, त्याला काय म्हणायचं? अविरतपणे. आता पुढे पाहिलं आपण पचन संस्था असन, जे आपलं जे अन्न आपण खातो, जे अन्न आपण ग्रहण करतो ते पचन करण्यासाठी ही संस्था काम करते. त्याच्यानंतर एक असते श्वसन संस्था. श्वसन म्हणजे आपण काय म्हणतो, आपण श्वास घेतो आणि श्वास बाहेर सोडतो, पण एवढं म्हणजे श्वसन नाही. श्वसन म्हणजे काय असतं, श्वासामध्ये आपण ऑक्सिजन आतमध्ये घेतो, आपण बार बार पाहतो, बरोबर आहे का नाही? आणि तो ऑक्सिजन आतमध्ये घेऊन त्या ऑक्सिजनची ऊर्जा निर्मिती प्रक्रियेमध्ये गरज पडत असते आपल्या शरीरामध्ये, आपल्या रक्तात. तिथपर्यंत ते ऑक्सिजन नेऊन सोडणं आणि रक्ताभिसरण संस्थेच्या मदतीने तो शरीराच्या प्रत्येक भागाला पोहोचवणं आणि शरीराला ऊर्जा निर्मिती करून देणं, हे काम करते श्वसन संस्था. त्यानंतर उत्सर्जन संस्थेची आपला गरज पडते. आपण जे अन्न ग्रहण केलेलं असतं त्याच्यापासून ऊर्जेची निर्मिती करण्यासाठी त्याच्यातले जे घटक महत्वाचे असते तेवढे घेतल्याच्या नंतर बाकीच्या गोष्टी बाहेर टाकण्याची गरज असते. नाहीतर सगळं जर आत साठवून ठेवलं, आपण पाहतो कचराचा डेपो असतो, कचरा डेपो, आणि त्या कचरा डेपो जवळ काय होतं, सगळीकडचा कचरा येऊन पडत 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 राहतो आणि तो डेपो कचऱ्याचा तो ढीग तो मोठा होत जातो आणि तिथं आजूबाजूला वास यायला लागतो, बरोबर आहे. आजूबाजूचं वातावरण तो खराब करून टाकतो. जर उत्सर्जन संस्थेने आपल्या व्यवस्थित कार्य केलं नाही, जे आपण लघवी किंवा संडासद्वारे बाहेर टाकतो आपल्या शरीरातले टाकाऊ पदार्थ, ते जर बाहेर टाकले नाही तर आपण चांगलं जीवन जगू शकणार नाहीत, आपण जास्त दिवस जगू शकणार नाहीत, त्याने आपला वेगवेगळे आजार होते. त्यामुळे ती संस्था पण कमी महत्वाची आहे का, तेवढीच महत्वाची आहे. त्याच्यानंतर आपल्या शरीरावर नियंत्रण ठेवणारी संस्था आहे. आपल्या शरीरावर आता मी चालतोय, अचानक मी पडू शकतो का नाही, दोनच पायावर उभा आहे, पण या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक संस्था आपल्या शरीरामध्ये काम करते, यामध्ये जास्त उपयोग आपल्या ब्रेनचा होतो, आपल्या मेंदूचा होतो. ती एक संस्था आहे. आणि याच सोबत शरीराचे अंतर्गत तसेच बाह्य अवयव, आपले अवयव सुद्धा आत पण असतात, बाह्य पण असतात. बाहेरचे अवयव म्हणजे माझा हात, माझा पाय, माझे नाक, माझे डोळे, हे झाले बाह्य अवयव. माझं तोंड, कान असो, हे काय झाले? बाहेरचे अवयव झाले, म्हणजे बाह्य अवयव त्याला आपण म्हणतो, शरीराच्या बाहेरून दिसणारे. पुन्हा फक्त बाह्य अवयवच नसते, अंतर्गत अवयव सुद्धा असते. अंतर्गत अवयव जसं आपलं किडनी आतमध्ये काम करते, ते झाली अंतर्गत अवयव, बरोबर आहे का नाही? आपलं फुफ्फुस काम करतं, बरोबर आहे का नाही? हे झालं अंतर्गत अवयव. आपलं हृदय काम करतं, हे झालं अंतर्गत अवयव. प्रत्येक आतला अवयव सुद्धा आपलं कंटिन्यू काम करत असतो, सारखा अविरतपणे कार्यरत असतो. हे दोन प्रकारचे अवयव आपले कार्य म्हणजे आपापले जे कार्य असतात ते स्वतंत्रपणे करतात, त्यांचं कार्य करताना स्वतंत्रपणे कार्य करतात. जसं मी आता इथं लिहितोय, तो माझा बाह्य अवयव म्हणजे हात आहे, बरोबर आहे. त्याचा मी उपयोग करून इथं समजा असं लिहितोय, माझा हात स्वतंत्रपणे काम करतोय, बरोबर आहे. पण माझ्या हाताला ते काम करायचंय, तुला इथं जाऊन रेष मारायची, हे सांगतंय कोण? माझी नियंत्रण संस्था, बरोबर आहे. सांगते का नाही? त्याच्यावर मेंदूचं कंट्रोल आहे, ती सांगते की तुला तिथं जाऊन लिहायचे, बरोबर आहे. नाहीतर हाताला फक्त काम करण्याचं आहे ना, जर त्या नियंत्रण संस्थेने काम केलं नाही तर माझा हात इकडे लिहिण्याऐवजी इकडे असं असं करीत बसला असतं ना, हातालाच नुसतं काम करायचं असतं. पण ते काम करायचंय कुठं, काय ते नियंत्रण करण्याचं काम कोणती संस्था करते? नियंत्रण संस्था. त्याच्यामुळेच काय लिहिलंय, स्वतंत्रपणे जरी आपला अवयव काम करत असला तरी पण काय सर्वांच्या समन्वयातून करत असतात. ते आतले जे अवयव आहेत त्याच्या सगळ्यांच्या समन्वयातून करत असतात. जसं आपण वर एक पाहिली होती श्वसन संस्था किंवा रक्ताभिसरण संस्था, यांनी जर त्यांचं काम केलं नाही तर माझा बाह्य अवयव काम करू शकेल का? नाही. त्या सगळ्यांचा समन्वय होणं महत्वाचं असतं. म्हणजे आपलं शरीर चालण्यासाठी प्रत्येक गोष्टीने आपापलं काम चांगलं करणं गरजेचं असतं. तसंच आपला समाज चांगला चालण्यासाठी कोणाला काम करावं लागेल? समाजाचे जे घटक आहेत, समाजाचे जे अवयव आहेत, ज्या जेवढेही व्यक्ती असतील किंवा जेवढे प्राणी असतील, ह्या प्रत्येक गोष्टी एकमेकांवर डिपेंड असतात कुठं पण आपण पाहिलं तर. आणि सगळ्यांनी व्यवस्थित काम केलं तर ते चांगलं काम होतं. नाहीतर मग ह्या संस्थांनी जर व्यवस्थित काम केलं नाही, रक्ताभिसरण संस्थेने तिचं काम करणं थोडंसं चेंज केलं तर काय होणार? अटॅक सारखे आजार येणार. ती तिचं काम करणं कशामुळे चेंज करणार? शरीरात कुठेतरी एखादी नस असली, त्या नसला आतमध्ये अशी गाठ येत असते थोडीशी, आणि ती नस दाबली तर तिथून आपलं रक्त पुढे जायचं बंद होतं. त्यासाठी इलाज काय करतो आपण? त्याच्यामध्ये स्प्रिंग टाकतो आणि ते फाकवलं जातं, वरचं वर खालचं खाली, बरोबर आहे. आणि मग चांगला आहार घ्यायचं चालू करावं लागतं. कशामुळे? एका गोष्टीमुळे संपूर्ण शरीर मरतं का नाही?
तसंच समाज जरी असला आपला तरी खराब जर गोष्टी त्याच्यामध्ये आला तर काय होतं, अख्खा समाज खराब होऊन जाईल, होईल का नाही? प्रत्येक गोष्टीत हे कन्सेप्ट लागू होत असतं. ही जे आपलं शरीर काम करतं तसंच आपला समाज काम करत असतो, तसंच बाकीच्या प्राण्यांचं शरीर सुद्धा काम करीत असतं वेगवेगळ्या संस्थांच्या मार्फत. फक्त महत्वाचं काय, प्रत्येकाने आपलं काम चोखपणे केलं पाहिजे. ह्या एखाद्या संस्थेने जर चोखपणे त्याचं काम केलं नाही तर काय होणार, मग आपल्या शरीराला त्याच्यापासून धोका निर्माण होणार. आणि त्यांचा समन्वय आपला महत्वाचा आहे, हे लक्षात ठेवा. समन्वयाचा अर्थ लक्षात राहील ना, तर समन्वय म्हणजे एकमेकांच्या सहकार्यातून त्यांना काम करावं लागतं. कोणाला? आतल्या आपल्या संस्था, आतल्या आणि बाहेरच्या संस्था, सॉरी संस्था नाही, अंतर्गत संस्था आणि बाहेरचे आपले अवयव हे एकमेकांबरोबर काम करतात. ही सर्व यंत्रणा प्रत्येक सजीवांमध्ये कमी अधिक प्रमाणात समान पद्धतीने कार्यरत असते. म्हणजे कोणताही सजीव जर घेतला तर याच्यात थोडाफार बदल होतो, नाहीतर ह्या संस्था असंच काम प्रत्येक सजीवामध्ये करतात, कमी अधिक प्रमाणात त्या त्या सजीवाच्या आतमध्ये किंवा बाहेर कार्यरत असतात. यासाठी यांना अखंडपणे ऊर्जेची गरज असते आणि ऊर्जेची अखंडपणे गरज असली तर मग त्या ऊर्जेच्या स्रोताची पण आवश्यकता त्या माणसाला असते. जसं कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिने हे अन्न पदार्थ या ऊर्जेचे मुख्य स्रोत आहेत आणि प्रत्येक पेशीमध्ये असलेल्या तंतुकणिकांच्या मदतीने ही ऊर्जा मिळवली जाते. बघा आता यासाठी आपलं शरीर चालू ठेवण्यासाठी किंवा कुठल्याही प्राण्याचं शरीर चालू ठेवण्यासाठी किंवा जिवंत ठेवण्यासाठी काय होतं की त्याला अखंडपणे ऊर्जेची गरज असते आणि ती ऊर्जा आपल्याला भेटते अन्नातून. आपण जे अन्न ग्रहण करतो किंवा खातो त्याच्यातून ती आपली आवश्यकता पूर्ण होते ऊर्जेची. आपल्याला लागतात कर्बोदके लागतात, स्निग्ध पदार्थांची आपल्याला गरज असते आणि आपला प्रथिनांची गरज असते ऊर्जा निर्मित करण्यासाठी. ते आपला अन्न पदार्थातून घ्यावे लागतात आपल्या शरीराला. काय काय? कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिने, त्याला अंडरलाईन करून घ्यायचे. हे आपला अन्न पदार्थामधून मिळतात, म्हणजे त्यांचा मुख्य स्रोत जे ते भेटतात कुठून, याला काय म्हणायचं, त्याचा मुख्य स्रोत, आणि ते आहेत आपले अन्न पदार्थ. आता हे स्रोत आल्याच्या नंतर त्याला आणखी ते कुठं काम करतात, पेशींमध्ये. आपल्या शरीर अखंड पेशींनी बनलेलं आहे, अनेक पेशींनी बनलेलं आहे, बरोबर आहे. संपूर्ण शरीर एक एक पेशी जवळ येऊन आपलं अखंड शरीर निर्माण झालं. पण त्याच्यामध्ये लाखो करोडो पेशी येतात. आपण पहिल्या टॉपिकमध्ये पाहिलं होतं पेशी, पेशीच्या आतमधून आपण बाहेर आलो डायरेक्ट, आहे का नाही? पेशीतलं प्रत्येक गोष्ट आपण डिटेलमध्ये पाहिली. लक्षात नसेल राहिलं तर पुन्हा ते लेक्चर सगळे आता मी अपलोड करून ठेवले ते पाहिजे.
आता ह्या पेशीमध्ये कसं काम करतात? त्या पेशीमध्ये तंतुकणिका असतात, काही धाग्यासारखे एकदम बारीक बारीक बारीक, बरोबर. त्या तंतुकणिकाच्या मदतीने ह्या पदार्थांपासून कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिने यांच्यापासून त्या पेशीमध्ये ऊर्जेची निर्मिती होते. आपल्या प्रत्येक पेशीमध्ये, त्या पेशीमध्ये छोट्या छोट्या पेशीच आपण किती पाहिल्या छोट्या असतात, त्याच्यामधल्या तंतुकणिकांच्या मदतीने ऊर्जेची निर्मिती केली जाते आणि तीच ऊर्जा आपल्या शरीराला भेटते. आणि ती ऊर्जा मला भेटल्यामुळे मी काय करू शकतोय, आता बोलू शकतोय आणि चालू शकतोय, बरोबर आहे. आता ऊर्जा निर्मितीस म्हणजे ऊर्जेची निर्मिती करण्यासाठी फक्त अन्न घटकच लागतात असं नाही, तर त्यासाठी ऑक्सिजनची गरज असते, जसं मी अगोदर सांगितलं. कशाची? अन्न घटक तर लागतातच, जे आपण खातो ते झाले आपले अन्न घटक, बरोबर. आणि त्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते, पण आवश्यकता भासते, ऑक्सिजनची आवश्यकता भासते म्हणजेच त्याची आवश्यकता असते. ऑक्सिजन आत गेल्याशिवाय आपण ऊर्जेची फक्त अन्नाने गरज पूर्ण करू शकणार नाही. ऑक्सिजन आज जर आत गेला नाही तर आपलं शरीर चालू पण राहू शकणार नाही, म्हणजे ऑक्सिजन शिवाय <clears throat> ते शक्य नाही, हे आपल्या लक्षात येते, बरोबर आहे. आणि हे घटक परिवहन, परिवहन म्हणजे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं. आता शरीरामध्ये परिवहन कसं होतं की हृदयामधून रक्त सगळीकडे पाठवलं जातं, प्रत्येक भागाला शरीराच्या. आणि हृदयामधून रक्त पाठवत असताना त्याच्यामध्ये तिथंच ऑक्सिजन मिक्स केला जातो, म्हणजे त्या रक्तामध्ये ऑक्सिजन मिक्स होतो, म्हणजेच त्याचं परिवहन, परिवहन होणं कसं होईल? परिवहन रक्ताच्या ज्या आपल्या शिरा येतात त्याच्यामार्फत परिवहन होणार, शिरांमार्फत परिवहन होणार. परिवहन संस्थेद्वारे पेशींपर्यंत पोहोचतात. काय ह्या आवश्यक गोष्टी कोणत्या? अन्न घटक आणि ऑक्सिजन. आणि अन्न घटकापासून घेतलेलं काय? कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिने, बरोबर आहे. आणि जो चौथा राहिलेला असतो त्याला आपण काय म्हणतो? टाकाऊ पदार्थ. आणि तो आपली जी विसर्जन संस्था असते, उत्सर्जन संस्था, तिच्या वाटे तिच्या मदतीने बाहेर टाकलं जातं, बरोबर आहे. आणि जे आत ठेवलं जातं, काय आत ठेवलं जातं? कर्बोदके, स्निग्ध पदार्थ आणि प्रथिने. आणि ह्याच्यामध्ये ऑक्सिजनची गरज पडते ऊर्जा निर्मिती, म्हणजे ह्या चार गोष्टींपासून आपल्या शरीरासाठी लागणारी ऊर्जा जी आहे त्या ऊर्जेची निर्मिती होते. आता नियंत्रण संस्थेचेही सर्व प्रक्रियेवर नियंत्रण असते, जी आपली नियंत्रण संस्था आहे, ही जी सर्व प्रक्रिया ऊर्जा निर्मितीची घडत असते त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम करते. कोण? नियंत्रण संस्था, बरोबर आहे.
म्हणजे ऊर्जा निर्मितीसाठी प्रत्येक जीवन प्रक्रिया आपल्या परीने हातभार लावत असते. म्हणजे जेवढ्या पण या संस्था आहेत, ह्या संस्था आपापल्या परीने याला थोडी थोडी मदत करत असतात. आणि या सर्व प्रक्रियांच्या कार्यासाठीही ऊर्जेची गरज भासते. ज्यावेळेस या सर्व प्रक्रिया घडत असतात की पचन संस्था काम करते, श्वसन संस्था काम करते, रक्तभिसरण संस्था काम करते किंवा उत्सर्जन संस्था काम करते किंवा नियंत्रण संस्था काम करते, ह्या संस्थांना काम करण्यासाठी सुद्धा काय आहे, ऊर्जेची गरज आहे. आणि ऊर्जा निर्मिती प्रक्रियेमध्ये सुद्धा या संस्थांची गरज आहे. म्हणजे या सगळ्या एकमेकांवर डिपेंड आहे, आहे का नाही? आणि ऊर्जा निर्मितीमध्ये सगळ्यात मेन ऑक्सिजनची गरज आपल्याला लागते आणि ऑक्सिजन आपण श्वसनाद्वारे घेतो, बरोबर आहे का नाही? आपला पुढं तेच पाहिजे. आता आपण काय करतो, वेगवेगळे अन्नपदार्थ खातो. काय करतो? वेगवेगळे अन्नपदार्थ खातो. आपण आणि इतर प्राणी त्या अन्नपदार्थ कोणते खातो ते पाहिजे आपल्याला. आपण आणि इतर प्राणी म्हणजे बाकीचे प्राणी, आपण म्हणजे माणूस. काय करतो आपण? फळे खातो आणि भाजीपाला सेवन करतो म्हणजे खातो. फळे आणि भाजीपाला आपण सेवन करतो म्हणजे खातो. वनस्पती स्वतःचं पोषण स्वतः करतात. म्हणजे आपण पाहिलं वनस्पती काय करतात, तिच्यामध्ये हरित लवके असतात वनस्पतीमध्ये, सूर्याचा प्रकाश त्याला भेटतो आणि त्या दोन्हीच्या मदतीने ते काय करतं, प्रकाश संश्लेषणाची क्रिया करतं. आणि वनस्पती आपल्याला पाहिलं तर वनस्पती कुठं पण ग्राउंडवर असते आणि त्याला खाली मुळ्या असतात, असतात का नाही? अशा वनस्पतींना मुळ्या असतात. आता ही जी वनस्पती आहे, ही समजा एक वनस्पती, ही स्वतःचं अन्न स्वतः तयार करते. त्याचं कारण काय असतं, तिला जे पानं असतात, वनस्पतीला जे पानं असतात, समजा आता इथं लाल पानं होते, समजा एक पान आहे, त्याच्यामध्ये असतं हरित लवक. काय असतं? हरित लवक, ते आपला हिरवे दिसतं, बरोबर आहे. त्याच्या मदतीने ज्यावेळेस त्याच्यावर सूर्याचा प्रकाश पडतो आणि ह्या मुळ्यांनी पाणी शोषून प्रत्येक भागाला पाठवलेलं असतं, बरोबर आहे. या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून प्रकाश संश्लेषणाची क्रिया करते. प्रकाशात होणारी ही क्रिया आहे म्हणून त्याला आपण काय म्हणतो, प्रकाश संश्लेषण. आता हा जो शब्द आहे हा दोन शब्दांपासून बनलेला आहे. पहिला शब्द आहे प्रकाश आणि दुसरा आहे संश्लेषण. प्रकाश म्हणजे सूर्याचा पडणारा प्रकाश आणि संश्लेषण म्हणजे तो शोषून घेणं. हे पानं तो प्रकाश आत घेतात आणि हरित लवकाच्या साहाय्याने काय करतात, स्वतःच्या अन्नाची निर्मिती स्वतःच करतात आणि याच्यामुळे ज्याला आपण काय म्हणतो? स्वयंपोषी. वनस्पती ज्या असतात त्याला आपण म्हणतो स्वयंपोषी, कारण त्या स्वतःचं अन्न स्वतः तयार करतात. म्हणून आपल्या पुस्तकात काय लिहिले? वनस्पती स्वतःचे पोषण स्वतः करतात आणि त्यासाठी त्या अन्न निर्मिती करतात. ज्यावेळेस त्यांना स्वतःचं पोषण करावं लागेल त्यासाठी काय करावं लागेल? त्यांना स्वतःला लागणाऱ्या अन्नाची निर्मिती करावं लागेल. आणि स्वतःला लागणाऱ्या अन्नाची निर्मिती मी सांगितलं तसं त्या वनस्पती कशा करतात? प्रकाश संश्लेषण क्रियेद्वारे करतात. बरोबर आहे. आता पुढं या सर्व काही अन्न त्या स्वतः वापरतात, तर उर्वरित अन्न फळे, पाने, खोड, मूळ. माझ्याकडं 5 मिनिटं थांब, लेक्चर संपल्यावर ते खालीच वडव, प्रकाश चमकवतोय म्हणून वर केलं होतं. हा बघ इकडं कुठं चाललं होतं? प्रकाश संश्लेषण कळलंय? काही अन्न त्या स्वतः वापरतात. प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेद्वारे त्यांनी जे अन्न बनवलेलं असतं त्याच्यातलं काही ते स्वतःला वापरतात. आणि आपण पाहिलं वनस्पतींना आपण फळं वगैरे पाहतो. बाकीचं जे अन्न त्या क्रियेतून त्यांनी बनवलेलं असतं ते अन्न त्या वनस्पती, हा इकडे सरकतो, बाकीचं जे शिल्लक राहिलेलं किंवा उर्वरित राहिलेलं जे अन्न असतं ते काय करतात? फळे, पाने, खोड आणि मूळ याच्यामध्ये त्या वनस्पती साठवून ठेवतात. आणि या सर्व वनस्पतीजन्य पदार्थाचे आपण सेवन करतो, म्हणजे आपण ते खातो. या वनस्पतीपासून मिळणारे फळं असो, काही वनस्पतीचे आपण मुळं पण खातो, जसं आपण गाजर खातो, बरोबर आहे. गाजर is also route, म्हणजे ते काय आहे? एक मूळ आहे, बरोबर आहे. काही वनस्पतीचे आपण खोडं पण खातो. एखाद्या वनस्पतीचं माहिती आहे खोड खातो, ते टिंगऱ्या खातो आपण, खातो का? किंवा आणखी काय खातो खोडासारखं? बऱ्याच वनस्पतीचे आपण खोडं खातो, म्हणजे गावाकडचे माणसं खातात. त्याच्यानंतर मुळं जर आपण मुळ्यापासून गाजरापर्यंत सगळे मुळं खातो, रताळे वगैरे हे सगळे मुळांचे प्रकार येतात, हे पण आपण खातो. आणि हे बनलेले कशामुळे असतात? ज्यावेळेस प्रकाश संश्लेषणाची क्रिया वनस्पती करतात त्यावेळेस काही अन्न त्या स्वतःला वापरतात आणि बाकीचं अन्न त्या साठवून ठेवतात. कुठं साठवून ठेवतात? फळं, पानं, खोडं आणि मुळं अशा ठिकाणी. या सर्व वनस्पतीजन्य पदार्थाचं आपण सेवन करतो, म्हणजे या वनस्पतीपासून मिळणारे जे पदार्थ आहेत त्याला आपण काय म्हणणार मग? वनस्पतीजन्य पदार्थ, वनस्पतीपासून मिळणारे पदार्थ. आणि त्यापासून विविध पोषक द्रव्य. आपण पोषक द्रव्यांची आपल्याला आवश्यकता लागते. ज्यावेळेस मी 7 क्वेश्चन समजावून सांगितले होते त्याच्यात पाहिलं होतं, बरोबर आहे. पोषक द्रव्य म्हणजेच त्याला आपण कर्बोदके म्हणलो होतो, त्याला आपण प्रथिने म्हणलो होतो, स्निग्ध पदार्थ आणि जीवनसत्व, आणि मी सांगितलं होतं खनिज. ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला गरज लागते शरीराला. कोणत्या कोणत्या कर्बोदकांची आपल्या शरीराला गरज लागते, त्यांचं कार्य वगैरे आपण सगळं पाहिलं डिटेलमध्ये, लिहून घेतलं ना ते. त्याच्यानंतर प्रथिनांची गरज लागते, त्याच्यानंतर स्निग्ध पदार्थांची, त्याच्यानंतर आपला खनिजांची सुद्धा गरज लागते काही, बरोबर आहे. आणि आपल्याला काही जीवनसत्वांची सुद्धा गरज लागते. ते यांचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर आपल्या शरीरावर त्याचा विपरीत परिणाम होतो, बरोबर आहे का नाही. त्या पदार्थांची आपल्याला आवश्यकता असते, त्यालाच आपण म्हणतो पोषक द्रव्य. आणि ते आपला ह्या वनस्पतीने एक्स्ट्रा झालेलं अन्न जे साठवून ठेवलेलं असतं त्याचा उपयोग करून भागवतोय. आणि यासाठी आपण कोणते अन्न पदार्थ खातो, कोणते अन्न पदार्थ खातो ते पण आपण कालच्या लेक्चरमध्ये पाहिले, बरोबर आहे. आता तेच अन्न पदार्थ काही खाली दिलेले आहेत आपल्याला. कोणतं? दूध खातो आपण, फळे खातो, गुळ खातो, साखर खातो, भाजीपाला खातो, गहू खातो, मका खातो, नाचणी खातो, ज्वारी खातो, बाजरी खातो, तांदूळ खातो, हे सगळे प्रकार आपण खातो. त्याच्यानंतर काही धान्य आपण खातो, त्याच्यानंतर मध खातो आपण, बटाटे खातो, रताळे खातो, मिठाई खातो. आणि यामधून हे जे आपण खात असतो त्याच्यामधून आपल्याला कर्बोदके मिळतात आणि कर्बोदकांमधूनच आपल्याला 4 किलो कॅलरी, हे KCAL असं जर लिहिलेलं असलं तर त्याला वाचताना असं वाचायचं किलो कॅलरी. काय वाचायचं? किलो कॅलरी प्रति ग्रॅम. एवढी ऊर्जा आपला याच्यामधून मिळते. 4 किलो कॅलरी ऊर्जा आपला प्रत्येक ग्रॅम मधून मिळते ज्यावेळेस आपण कर्बोदक आपल्या शरीरामध्ये जातात त्यावेळेस, बरोबर आहे. आणि ही ऊर्जा नेमकी कशी मिळवली जाते याचा आता आपल्याला उद्याच्या लेक्चर पासून अभ्यास करायचा आहे. ही जी आपल्या शरीराला लागणारी ऊर्जा आहे ती नेमकं मिळवली कशी जाते, त्या ज्या आपण संस्थावर पाहिल्या, पचन संस्था वगैरे किंवा उत्सर्जन संस्था वगैरे असताना या प्रत्येक संस्थेचं कार्य आपला डिटेलमध्ये पाहिजे. आता पुढे आपल्याला आज जे शिकलो त्याच्यावर थोडंसं डोकं चालवायला सांगितलंय. अनेक खेळाडूंमध्ये खेळाडू खेळ खेळताना काही वेळा मध्यांतर घेतो तो, म्हणजे मध्ये सुट्टी घेतो आणि अन्न पदार्थाचं सेवन करतो, म्हणजे अन्न पदार्थ खातो. असे पदार्थ खेळाडू का खात असेल? कारण जो खेळाडू असतो तो खेळ खेळत असताना त्याच्या शरीराला कंटिन्युअसली जास्तीचं काम करायचं असतं, म्हणजे त्यावेळेस त्याला ऊर्जेची गरज सुद्धा काय होईल, जास्त पडल. ज्यावेळेस जास्त काम करावं लागेल त्यावेळेस ऊर्जेची गरज सुद्धा काय होईल, जास्त पडल. त्यामुळं शरीरातली ऊर्जा कमी होऊ नये. शरीरातली ऊर्जा जर कमी झाली तर तो खेळाडू पूर्ण क्षमतेने काम करू शकणार नाही, पूर्ण क्षमतेने खेळू शकणार नाही, आणि पूर्ण क्षमतेने खेळला नाही तर तो जिंकणार नाही, असं होईल का नाही? त्यामुळं तो खेळाडू मध्ये मध्ये आपला अन्न पदार्थाचं किंवा एनर्जी ड्रिंक पिताना आपला दिसतात. आता सुरुवातीचे अन्न पदार्थ खात असतील खेळाडू, आता आपला ते लिक्विड फॉर्म मध्ये पटकन आपण सेवन करावा अशा फॉर्म मध्ये पण आपला भेटायला लागले. कशामध्ये? ज्याला आपण काय म्हणतो, ड्रिंक करतो, ते पदार्थ पितात ते, आहे का नाही? त्याला आपण एनर्जी ड्रिंक म्हणतो. चालतंय, समजलं या प्रश्नाचं उत्तर? आता उद्याचा जो आपला लेक्चर होणार आहे तोपर्यंत तुम्ही पाठीमागचा जो वर्ग आहे आपला, अगोदरच्या वर्गात शिकला, थोडे आठवा श्वसन म्हणजे काय आणि श्वसनाची क्रिया कशी घडते याच्याबद्दल मी सांगितलं ह्या लेक्चरमध्ये पण. पण पाठीमागच्या वर्गात जर काय असलं, सापडलं एखादं पुस्तक तर त्याच्यातून वाचून बघायचं, नाहीतर इंटरनेटला हा क्वेश्चन सर्च करून बघायचा, गुगल वगैरे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर ह्या श्वसन म्हणजे काय ते तर आपण उद्या डिटेलमध्ये शिकणार आहोत. आणि श्वसनाची प्रक्रिया कशी होती, त्याच्यापासून ऊर्जेची निर्मिती कशी होती आणि ऊर्जा निर्मितीमध्ये ते कसं महत्वाचं आहे हे सगळं आपला उद्या पाहिजे. थांबायचं आज इथंच.